सकाळपासून नुसती उठल्यापासून धावपळ सुरू, चहा, रांगोळी, धुणं, भांडी, फरशी, घर आवरणं, लेकरांचा डबा आणि असं बरंच काही सांगायची काही गरज नाहीच. हे दिवसभर आपली चाललेली ही कामच असतात. आणि तरीसुद्धा आपला नवरा विचारतो की दिवसभर तू करतेस काय बसून घरामध्ये? हो का? म्हणजे काय, घरकामाला पगार नाही म्हणून त्याला किंमत नाही का? एक लक्षात घ्या, संसार चालवणं म्हणजे एकाच वेळी chef, teacher, accountant, doctor, planner, motivation आणि असं बरंच काही तिला एकटीला सांभाळावं लागतं. जर समजा हेच काम तिने एखाद्या कंपनीसाठी किंवा कंपनी त्या एम्प्लॉयकडनं ही कामं करून घेत असेल, ती फुकटामध्ये करून घेत असेल का? नाहीच ना. पेमेंट भेटतंच ना, पगार असतंच ना त्याला. मग संसार चालवणाऱ्या बाईच्या कष्टाचं मोल नाही का? बाईला घरात बसून काही करता येत नाही. मग हे तुमच्यासाठी, तुम्ही लक्ष देऊन ऐका. हेच काम समजा तिने व्यवसायात करायचं सुरुवात केली तर म्हणा, पापड करणं, लोणचं करणं, दिवाळीचे पदार्थ करणं, काहीही असो छोट्या गोष्टीमध्ये फॉल, पिको, ब्लाऊज, ड्रेस शिवणं, छोट्या छोट्या गोष्टीपासून आता ट्रेंडनुसार आरी वर्क करतात बायका, ते करणं, तिने जर ठरवलं तर ती हे काम व्यवसायात रूपांतर करू शकत नाही का? तर नक्कीच करू शकते. आता हे मी मोठं काय असं काम करत नाही, पण ठीक आहे, घरात बसून फॉल पिको करणं हा छोटा छंद म्हणा किंवा चार पैसे मिळतात ह्याच्यातनं. हे बघा, समजा आत्तापासून तुम्हाला कोणी विचारलं तर तू दिवसभर करतेस काय, तर त्यांना ठणकावून सांगायचं, मी संसार चालवते आणि आतापासून मी स्वतःच्या पायावर उभी राहणार आहे. हे शिकायचंय, कमवायचंय आणि स्वतःसाठी उभं राहायचंय. म्हणूनच तुमच्यासाठी मी आहे Nari Lai Bhaari. तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या अशाच गोष्टी मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी मी जे करते, मी जे सांगते, म्हणजे माझ्यासाठी पण आहे. मी पण 2025ला काहीतरी करायचं म्हणून ही सुरुवात केली आहे. तुम्हालाही करायची असेल, भीती वाटते, परवानगी घ्यावी लागते, पण सुरुवात करायला हरकत काय आहे ना? तर तुम्हीही ठरवा आणि इथनं पुढं सुरुवात करा स्वतःसाठी.